हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आधीच सांगते, हा ब्लॉग आहे सॅटर्डेच्या दिवशीचा. फ्रायडेच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की आम्ही जाणार आहोत च इकडं चौराई देवीच्या दर्शनासाठी जायचं होतं. त्यामुळे म्हटलं की सकाळी सकाळी लवकर आवरून घेता आणि ती डोंगरावरती देवी आहे, चालायला पण खूप जास्त वेळ लागतो, म्हणजे जवळजवळ पाऊण तास लागतो तिथे पोहोचायला आणि पूर्ण डोंगरातून जायचे. तर असा विचार केला की धनुषला असं त्रास देण्यापेक्षा, त्याला इतक्या लांब नेण्यापेक्षा त्याला स्कूलमध्ये पाठवता आणि आपण दोघंच जण जाऊन दर्शन करून येता. पण काय झालं ना, नेमकं इतका पाऊस पडायला लागला होता ना, वातावरण पण सगळं असं वेगळंच झालं होतं. तर म्हटलं तो प्लॅन आपण कॅन्सल करूयात. म्हणजे दहा वाजता आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला. दहा वाजता धनुषला स्कूलला सोडलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरीच यायचा विचार केला. म्हटलं नको जायला, पण त्याआधी म्हटलं कामं आवरून घ्यावीत पटपट, कारण मला आत्ता माहीत नव्हतं की आपल्याला जायचं नाही आहे म्हणून, कॅन्सल होणार आहे म्हणून. तर सगळ्यात पहिल्यांदा नाश्ता बनवून घेतला, त्यानंतर झाडलोट झाली. हे दोघेजण अजून झोपलेलेच होते, त्यांना उठवायचा किती प्रयत्न केला तर त्यांना अजून झोपायचंच होतं. ते नऊ वाजता उठले दोघं पण. पण तोपर्यंत म्हटलं काम आवरून घ्यावी. तर इथे पहिला नाश्ता बनवून झाला की लगेच घरामध्ये झाडू मारून घेतला, कारण मला दिवाबत्ती करायची होती. धूप अगरबत्ती लावतोय ना, तर ते सगळं देवघराच्या आतमध्ये सांडते. मग ते सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि मला माहीत नव्हतं की देवाला आपण रोज नवीन ताजी फुलं वाहू शकतो म्हणून. मग आज सगळी जी काही आधीची फुलं होती ना ती सगळी काढून घेतली आणि छानशी नवीन फुलं पण देवाला अर्पण केली. आपण ज्या गोष्टींचा विचार केलेला असतो ना त्या गोष्टी बहुतेकदा होतच नाहीत आपल्या बाबतीत. आता बघा ना, मी काल किती असं एक्सायटेड होते की जायचं आहे आपल्याला म्हणून. सॅटर्डे संडे दिवशीच जायला भेटणार होतं हे मला कन्फर्म माहीत होतं, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे ती देवी आहे डोंगरामध्ये. तिकडं जा संध्याकाळी लाईट वगैरे असेल, पण इतक्या उशीर आपण धनुषला घेऊन तिकडे जाऊ शकत नाही. पण असो, आता मा लास्ट टाईम आम्ही दसऱ्याच्या दिवशी दर्शनासाठी गेलो होतो. कदाचित ह्या वर्षी पण असं ठरवलं की दसऱ्याच्या दिवशी जाऊयात. पाऊस असला तर बघून घेऊ, पण जाणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतंय. बघू आता कसं काय होतंय ते. इथे मस्त माझी देवपूजा करून झाली, देवांना छानशी फुलं अर्पण केली, सगळं आवरून घेतलं आणि सकाळीच कपडे धुवून मस्त मशीनला सुकवण्यासाठी लावली होती. तर मशीनमध्ये पण कपडे छान सुकली होती. म्हटलं चला आता बाहेर टाकून घेता म्हणून. एवढं कष्ट घेऊन बाहेर कपडे सुकायला टाकले, पण जो पाऊस आला ना त्याच्यामध्ये ही सगळी कपडे ओली झाली होती. पण मग मी दिवसभर हातच नाही लावला. म्हटलं काय ह्याच्यामध्ये पाणी पडायचं आहे ना ते पडू दे, दिवसभरात तरी घरामध्ये कुठे हा कपड्यांचा राडा ठेवणार सगळा. म्हणून मी संध्याकाळच्या वेळेला ह्यांचे जे काही शर्ट्स होते ना ते सगळे आतमध्ये घेतले होते. आणि मला असं वाटतं ना की पटकन कपडे सुकून जातील म्हणून मग मी त्या विचाराने इथं ग्रिलमध्ये कपडे सुकायला टाकते, नाहीतर मग रोजच्या रोज इकडेच असतात, गॅलरीमध्येच असतात कपडे सुकायला टाकलेली. आज धनुचा युनिफॉर्म वगैरे धुतलेला होता, तर विचार केला की पटकन सुकून जाईल म्हणून, पण सगळं वेगळंच झालं. त्याच्यानंतरनं मग धनुष उठला, ह्यांनी आणि धनुषने एकत्रच आंघोळ केली. मी तोपर्यंत परत चहा वगैरे ठेवून घेतला, माझं आवरायला घेतलं, कारण नेहमीच काय होतं माहिती आहे का, मी कामं सगळी घरातली आवरायची, हे उशिरा उठणार, आवरणार आणि लगेचच मग आपल्या मागेच घाई करणार की तुझंच आवरत नाही म्हणून, तुझंच आवरत नाही म्हणून. आणि हे जेव्हा झोपेतून उठले ना त्यावेळेस मग म्हणायला लागले की आज तर पावसाचं खूपच जास्त वातावरण वाटतंय, सो आपण आजचा प्लॅ प्लॅन कॅन्सल करू आणि उद्या किंवा आज संध्याकाळी तिकडे जाऊयात म्हणून. पण आज संध्याकाळचं पण काही जमलं नाही. ठीक आहे, इथे धनुषला छान असं आवरून घेतलं होतं, कारण त्याचा आज स्कूलमध्ये आज भोंदला होता म्हणून त्याला असा कुर्ता घातलेला छान छान. मग त्याला स्कूलमध्ये सोडलं. गाडीमध्ये पेट्रोलसुद्धा भरायचं होतं, तर चला म्हटलं एक फेरफटका पण होऊन जाईल बाहेरचं. आणि आजचं वातावरण बघा कसं झालं आहे. धनुषला शाळेत सोडायच्या टायमिंगला तरी पाऊस बंद झाला होता, त्यामुळे बरं वाटत होतं. इकडे बघा सगळं ओलं ओलंच आहे आणि डोंगर कसा मस्त हिरवागार झाला आहे ना. पेट्रोल भरलं, त्याच्यानंतर म्हटलं की लवकर घरी जाऊन तरी काय करायचं. आमच्या घराजवळच एक मोठी नर्सरी आहे, म्हटलं तिथं जाऊयात, कारण माझ्याकडे तुळस नव्हती, तुळस घ्यायची होती. आता मी तर फक्त तुळसच घ्यायला आलते, पण ह्यांचं लक्ष मोगऱ्याकडे गेलं, कुंद्याकडे गेलं. तर मी म्हणत होते ह्यांना की मग जास्वंदीचं झाड पण घ्या, पण ते बोलले की नको, जास्वंद आपण नंतर घेऊयात, पण आता मोगरा आणि कुंदा घेऊयात म्हणून. मला वाटते बारा महिने कुंद्याला फुलं येतात की काय, आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान असतो. म्हणून मग त्या काकांना म्हटलं की तुम्हीच मला एक छानसं झाड काढून द्या म्हणून, कारण आपल्याला काय व्यवस्थित समजत नाही. ते बरोबर छानसं झाड आपल्याला काढूनसुद्धा देतात. आणि नर्सरीमध्ये गेलं ना की कोणतं झाड घेऊ आणि कोणतं नको असं होतंच, पण ना त्यांची केअर करणं पण तेवढंच जास्त कष्टाळू काम वाटतं मला तर, कारण आमच्या इकडे पण झाडं काही एवढी व्यवस्थित येत नव्हती. आणि फर्स्ट टाईम ह्यांनी ॲग्री केलं की चला आपण घेऊयात म्हणून, म्हणजे स्वतःच्या मनानेच की झाडं आता चांगली ग्रो करतायत बाहेर ग्रिलमध्ये म्हणून. इथे आल्यानंतर ना मस्त आम्ही नाश्ता करून घेतला. धनुषला मी आधीच चारून वगैरे स्कूलला पाठवलं होतं, चहा आणि दूध पण पिऊन गेला होता तो. त्याला स्कूलमधून आणलं, त्याच्यानंतर ना मग मी जेवण बनवायला घेतलं. घरातली सगळी टोटली कामं झालेलीच होती, आता फक्त दुपारचं जेवण. तर हे बोलले की फक्त साधं सिंपल असा खिचडी भात बनव. तर आज मी मॅगी मसाला टाकून मस्त खिचडी भात बनवला होता. आणि जेव्हा असं साधं सिंपल जेवणाची ऑर्डर आपल्याला येते ना त्यावेळेस खूपच छान वाटतं, कारण आज सकाळी मी खूपच लवकर उठले होते आणि उठून माझी बऱ्यापैकी कामंसुद्धा आवरलेली होती. त्यामुळे हे बोलले की जाऊ देत आता, जास्त कष्ट घेण्यापेक्षा तो आपला सिंपल भातच बनव, पोटसुद्धा भरतं. आणि नाश्ता तर उशिराच झाला होता आमचा, त्याच्यामुळे भूक पण नव्हती एवढी काही.
आणि माझ्या मनामध्ये असं चाललं होतं की आता भाजी भाकरी काहीतरी बनवायला लागणार, पण ते बोलले त्याच्यामुळे मी लगेच बनवायला घेतला. धनुषला पण स्कूलमधून आल्यानंतर न भूक लागलेली होती. त्याला स्कूलमध्ये आज मुरमुरे दिले होते खायला, म्हणजे टीचरांनीच दिले होते सगळ्यांना. सो त्याला पण भूक लागली होती जास्त. त्याच्यानंतर न झाडं वगैरे लावून घेतली. बघा इतकं सुंदर वाटत होतं ना बाहेरचं वातावरण, त्यात ही झाडं. बघू आता ह्या कुंद्याला कधी छान छान फुलं येतात. कळ्या आल्या आहेत पण उमलतात कधी काय माहिती. एवढं कष्ट घ्यावं लागलं ना झाडं लावताना, अक्षरशः अख्खा हॉल मातीने माती माती झाला होता नुसता. पुसता पुसता मला नाकी नऊ आले. आणि बघा जसं मी करत होते ना तसंच सेम धनुषला करायचं होतं. चल म्हटलं बाबा तुझा पण व्हिडिओ शूट करते, तेवढाच तुला पण आनंद होईल म्हणून. मी घरं वगैरे पण लगेचच्या लगेच पुसून घेतले आणि माझ्या मनामध्ये चाललं होतं की आता व्हिडिओ शूट करायला घेऊ का, पण परत विचार केला जर शूट करत बसले तर मागे पुढे होतं, म्हणजे कामांना पण वेळ लागतो आणि नको घरातला एवढा राडा दाखवायला, म्हणून मग मी तिथे स्टॉप केलं. आणि जी हॉलमधली दुसऱ्या साईड जी विंडो आहे ना तिकडे मी हे लावलं तुळशीचं रोप, कारण ना किचनमधलं जे ग्रिल केलेलं आहे ना ते छोटंसं आहे, ते एवढी मोठी कुंडी बसत नव्हती आणि नेमकं ह्यांच्याकडून ह्याच कुंडीमध्ये रोप लावलं गेलं. तर म्हटलं चला असू देत, दिशा पण योग्य आहे, इकडची पूर्व दिशा आहे तर इकडे ठेवून देऊयात आपण. किचनची पण तशीच आहे, पण आता बसत नाही तर काय करणार, म्हणून मग मी इकडेच ठेवून दिलं. तर खूप छान वाटते. संध्याकाळच्या वेळेला आम्ही बाहेर गेलो होतो, म्हटलं फुलं वगैरे घेऊन येऊयात जराशी, कारण घटासाठी लागणार होतं ना हारकं, म्हणजे हे करायला माळ करायला, मग त्याच्यासाठी घेतला. आणि मग मला खायचा होता समोसा, तर चल म्हटले की घेऊयात म्हणून. आणि ह्यांना ढोकळा खूप जास्त आवडतो. आता आमच्या दोघांचं झालं म्हटल्यानंतर धनुषला काहीतरी पाहिजेच. धनुषने हा छानसा मोबाईल घेतला, तर त्याच्यामध्ये ना फक्त पाच ते सहाच गोळ्या होत्या मोजून आणि एवढे पैसे घालवायचे. धनुषला त्या खाण्यापेक्षा ना खेळणंच जास्त महत्त्वाचं वाटतं, म्हणून आम्ही पण हे करतो की जाऊ देत, घ्यायचे तर घे बाबा, कुठं एवढी मोठी गोष्ट मागतोयस तू म्हणून. आल्यानंतर ना मस्त काढून घेतलं आणि ताटामध्ये काढून घेईपर्यंत पण असं चैन पडत नाही जर समोसा दिसला तर. लग्नाच्या आधी मी वडापाव आणि समोसा प्रचंड खाल्लेला आहे, म्हणजे अगदी रोजच्या दिवसाला म्हटलं ना तरी काहीच हरकत नाही. पप्पा बाहेर गेले ना की मग घेऊनच यायचे. आणि लग्न झाल्यानंतर ना पण ह्या गोष्टी म्हणजे इतक्या नव्हत्या खाऊ वाटत, पण आता परत जास्त क्रेविंग्स व्हायला लागते. समोसा तर मध्ये मध्ये म्हणजे मागच्या दोन महिन्यापूर्वी इतका समोसा खाल्ला ना मी की काय सांगायलाच नको. आणि आता कधीतरी क्रेविंग्स होते, त्यामुळे मग खायची इच्छा झाली की आणावंच लागतं. मस्त आम्ही दोघांनी पण खाल्ला आणि ह्यांना ढोकळा आवडतो, त्याच्यामुळे ते नेहमीच आम्ही समोसा घेतला की ढोकळा घेतात. घरी आणल्यानंतर ना मस्त खाऊन पिऊन घेतला. आता संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता, पण त्याआधी माझ्या जाऊबाईंना ही साडी घेतली मला आत्ता माझ्या बड्डेला. मग त्यांनी सांगितलं होतं की राखाडी कलर ज्या दिवशी आहे त्या दिवशी घाल म्हणून. नाही घातली तर परत आणखी त्यांना वाईट वाटायचं. म्हटलं चला आता दिवस ना दिवस निघून गेलाय तरी पण आपण संध्याकाळच्या वेळेला साडी घालता. संध्याकाळचं जेवण बनवायचं होतं. इथे ना बाहेर गेलो तेव्हा मस्त पावटा वाट पावटा आणि काळा घेवडा आणला होता, जो की आम्हाला प्रचंड आवडतो. आणि काय काय म्हणतो ना आपण, एखाद्या शेंगा इतक्या चवीच्या असतात ना, इतकी साधी सिंपल जरी भाजी बनवली ना तरी पण ती होऊनच जाते. महाराष्ट्राची हास्य जत्रा लावलं होतं मस्त टी व्हीवरती आणि हे काम करत करत मी ते पण बघत होते. इतकं हसायला येत होतं ना, इतकं हसू कंट्रोल होत नव्हतं.
इथे धनुष पण मला मदत करू लागत होता. जेव्हा त्याचे पप्पा टी व्ही बघतात ना त्यावेळेस तो इकडे तिकडे खेळत असतो, पण जेव्हा मी एखादं काम करत असते ना तेव्हा तो माझ्याच सोबत असतो. म्हणजे अगदी मी काही पण करू देत. आता इतका त्रास द्यायला लागला ना, म्हणजे सतत किचनमध्ये असतोय माझ्या पाठीमागं. मलाच कधीतरी जास्त इरिटेड होतं की काय यार धनुष तू इतका म्हणजे पाठीमागं भीती वाटते किचनमध्ये असेल की काही गरम वगैरे आपण तळत असतो, करत असतो, कुठे पटकन हात लावला भाजलं वगैरे तर, पण त्याला काय अजून समजत नाही. सगळं निवडून घेतलं आणि मग लगेच भाजी टाकली. शेंगदाण्याचं कूट होतं ऑलरेडी, लसूण खोबरं मी टाकलंच नाही, फक्त साधी सिंपल अशी भाजी बनवली. ते पण तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणजे इतकी साधी सिंपल बनवली. आणि साध्या सिंपल भाज्याच खूप जास्त टेस्टी होतात आणि लोखंडी तव्यामध्ये बनवलेले त्याच्यामुळे तर ती टेस्टी होणार हे मला माहीतच होतं. इकडे भाकरी बनवायची तयारी करून घेतली. मी जोपर्यंत भाज्या निवडून घेत होते ना तेव्हा ते किचनमध्ये स्वीटकॉर्न बनवत होते. त्याची रेसिपी मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजे सॅटर्डेच्या दिवशी तर ते केलंच, पण संडेच्या दिवशी पण परत करायचं होतं आम्हाला, कारण इतकं टेस्टी झालं होतं ना की काय सांगायलाच नको. मग त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करेल, नक्कीच तुम्हालासुद्धा आवडेल. आता लोखंडी तव्यात भाजी बनवली आहे पातळ म्हटल्यानंतर ना भाकरी तर लागतेच ना, मग इथे तयारी करून घेतली. सकाळी जेव्हा मी खिचडी भात बनवत होते ना त्यावेळेस माझ्याकडून जास्त तांदूळ टाकले गेले होते आणि त्याच्यामध्ये तूरडाळसुद्धा होती. आणि म्हटले की एक्स्ट्रा भात करून टाकून देण्यापेक्षा आपण ह्याच्यामध्येच दुसऱ्या डाळी टाकूयात आणि मस्त आप्पे बनवूयात उद्या सकाळच्या नाश्त्यासाठी. म्हणून मग मी सगळ्या डाळी वगैरे भिजत घातल्या होत्या, तेही मला बारीक करायचं होतं. प भाकरी बनवून घेतल्या, त्याच्यानंतर लगेच मी भांडी जी काय पडली होती ती क्लीन करून घेतली, कारण म्हटलं जेवण झाल्यानंतर परत त्रास नको, कारण आज सकाळपासूनच काम चाललेलं होतं ना, ते अगदी संध्याकाळपर्यंत काम सुरूच होतं. थोडंसं वेळ भेटावा म्हणून मग मी पटपट जे काय आहे ना ते काम आवरून घेत होते. आणि विचार केला होता की संध्याकाळच्या वेळेला खाली चालायला जायचं, पण ते काय पॉसिबल झालं नाही, फक्त आणि फक्त पावसामुळे. चला इथे मस्त आमची आमटीसुद्धा बनवून तयार झाली आणि खूप टेस्टी झाली होती. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.